काही मिनिटांपूर्वीच आमच्या आईने मला एक व्हॉट्सॲपला मेसेज केला. बायको जर नसेल तर राजवाडा पण सुना आहे. बायको जर नसेल तर राजवाडा पण सुना आहे. बायकोला नावं ठेवणे हा स्त्रियांना नेहमी ऐकवलं जातं, कितीही करा तुझं मन काही भरत नाही. नमस्कार, मी निकिता, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरील आणखी एका व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. तर आज मी तुमच्यासमोर एक वेगळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. काही मिनिटांपूर्वीच आमच्या आईंनी मला एक व्हॉट्सॲपला मेसेज केला. तो मी मेसेज वाचला तर त्याच्यामध्ये एक सुंदर असा लेख लिहिलेला आहे, तो आहे स्त्रियांबद्दल. म्हणूनच मला असं वाटलं की तो लेख तुमच्याशी शेअर करावा. आता हा लेख कोणी लिहिलेला आहे हे काय मला माहीत नाही, परंतु खूप छान आहे, म्हणून मी आज तुमच्याशी तो लेख शेअर करते. तर या लेखाचं टायटल काय, तर स्त्री समाधानी केव्हा असते. स्त्री समाधानी केव्हा असते. स्त्रियांना नेहमी ऐकवलं जातं, कितीही करा तुझं मन काही भरत नाही. स्त्रियांना नेहमी ऐकवलं जातं, कितीही करा तुझं मन काही भरत नाही. तुझं आपलं नेहमी चालूच असतं, माझ्यासाठी कधी हे केलं का, ते केलं का, तू कधीच समाधानी नसते. पण असं नाही हो. स्त्री समाधानी असते जेव्हा तिला तिच्या मनासारखा जोडीदार मिळतो. स्त्री समाधानी असते जेव्हा रात्री बाळ जागे होते आणि तिचा नवरा तिला म्हणतो, दे माझ्याकडे आणि तू झोप. स्त्री समाधानी असते जेव्हा तिची मुलं शाळेत निबंध लिहितात, my best friend, my mom and dad. स्त्री समाधानी असते तेव्हा जेव्हा चार लोकांसमोर तिचं कौतुक नवरा मोठ्या अभिमानाने करतो. स्त्री समाधानी असते तेव्हा जेव्हा तिचा नवरा त्याच्या प्रत्येक यशात तिला सहभागी करून घेतो. स्त्री समाधानी असते तेव्हा जेव्हा तिचा नवरा म्हणतो, वा काय चव आहे तुझ्या हाताला. मुलं जेव्हा म्हणतात, मम्मा तुझ्यासारखं जेवण कोणीच बनवत नाही ग. स्त्री समाधानी असते तेव्हा जेव्हा नवरा कामावरून येताना सहज एखादा गजरा आणतो आणि तिच्या केसात माळतो. स्त्री समाधानी असते तेव्हा जेव्हा संसाराच्या या घाई गडबडीत सुद्धा नवरा तिला एक गुलाब देऊन हळूच कानात म्हणतो, हॅपी व्हॅलेंटाईन्स डे. स्त्री समाधानी असते तेव्हा जेव्हा सासू सासरे अभिमानाने सांगतात, ह्या आमच्या सुनबाई आहेत. छे, सुनबाई नाहीच ओ, ही तर आमची लेक हो. स्त्री समाधानी असते तेव्हा जेव्हा सून म्हणते, आई छान दिसते ह साडी तुम्हाला. स्त्री समाधानी असते तेव्हा जेव्हा नातवंड आजी आजोबांनाही आपल्याबरोबर फिरायला घेऊन चला असं आईबाबांकडे लाडी खट्ट करतात. स्त्री समाधानी असते तेव्हा जेव्हा मुलगा जाता येता आई जेवलीस का, बाबा कुठे आहेत ग, ते जेवले का असे विचारतो. स्त्री समाधानी असते तेव्हा जेव्हा चौकोनी कुटुंबात आई बाबांना महत्त्वाचं स्थान असतं.
स्त्री समाधानी असते तेव्हा जेव्हा तिला घरातील प्रत्येक गोष्टीत सहभागी करून घेतलं जातं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्त्री समाधानी तेव्हा असते जेव्हा तिच्या नवऱ्याचं तिला हवं तसं प्रेम मिळते. स्त्री मग कोणत्याही वयाची असू देत, तिच्यात प्रेम, माया, क्षमा सगळं असतं. तिला दुर्लक्षित करू नका. ती आपल्या घरची लक्ष्मीच आहे. तिला तिचं स्थान द्या. तिला दुर्लक्षित केली की ती भांडायला उठते, म्हणून ती कजाक उद्धट होते. पण जेव्हा जेव्हा तिच्या मनाविरुद्ध आणि चुकीचे घडत आहे त्या त्यावेळी ती नवीन शक्तीने जन्म घेत आहे. म्हणून स्त्री लक्ष्मी आहे, तिचं तिला स्थान द्या. छोट्या छोट्या गोष्टीत पण सुख मानणारी ती एक निसर्गाची सुंदर कलाकृती आहे. ती आपल्या रथाचंच एक चक्र आहे. तर हा झाला पहिला लेख. आणि दुसरी एक कविता आहे, ती पण सुंदर अशी लिहिलेली आहे, तर मी ती पण तुमच्याशी शेअर करते. तर ऐका, पत्नी नावाची जिवंत देवी. बायको जर नसेल तर राजवाडा पण सुना आहे. बायको जर नसेल तर राजवाडा पण सुना आहे. बायकोला नावं ठेवणं खरंच एक गंभीर गुन्हा आहे. खरं पाहिलं तर तिच्याशिवाय पानही हलत नाही. खरं पाहिलं तर तिच्याशिवाय पानही हलत नाही. घरातलं कोणतंच सुख बायकोशिवाय फुलत नाही. नोकरी आणि पगाराशिवाय नवऱ्याजवळ आहे काय? नोकरी आणि पगाराशिवाय नवऱ्याजवळ आहे काय? तुलना जर केली तर सांगा तुम्हाला येतं काय? वय कमी असून सुद्धा वय कमी असून सुद्धा बायको समजदार असते. बायकोपेक्षा नवऱ्याचे वय म्हणूनच जास्त असते. तिचा दोष काय तर म्हणे चांगल्या सवयी लावते. तिचा दोष काय तर म्हणे चांगल्या सवयी लावते. कुटुंबाच्या कल्याणासाठी दिवस रात्र धावते. चिडत असेल अधूनमधून सहनशीलता संपल्यावर, चिडत असेल अधूनमधून सहनशीलता संपल्यावर, तुम्हीच सांगा काय होणार चोवीस तास जुंपल्यावर. बायको म्हणजे अंगणातला प्राजक्ताचा सडा. बायको म्हणजे अंगणातला प्राजक्ताचा सडा. बायको म्हणजे पवित्र असा अमृताचा घडा. बायको म्हणजे सप्तरंगी इंद्रधनुष्य घरातलं. बायको म्हणजे सप्तरंगी इंद्रधनुष्य घरातलं, देवासाठी गायलेलं भजन गोड स्वरातलं. नवरोजी बायकोकडे माणूस म्हणून पहा, तिचं मन जपण्यासाठी थोडं शांत राहा. कधीतरी कौतुकाचे दोन शब्द बोलावे, तिच्या वाट्याचे एखादे काम तरी आनंदाने झेलावे. तिच्या वाट्याचे एखादे काम तरी आनंदाने झेलावे. तर या व्हिडिओमध्ये आज मी तुमच्याशी एक कविता आणि एक लेख शेअर केलेला आहे, जे की मी लिहिलेले नाही आहेत, परंतु जे कोणी लिहिलेले आहेत खरंच त्यांनी खूप छान आणि अप्रतिम लिहिलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मेन म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.